आज बैलपोळा होता आणि बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बैल सम म्हणजे पूर्वीच्या काळात कसे बैल खूप आता पण काम करतात. खेड्यांना पाहायला मिळते हे बैल. शहरांना पण थोडे जास्त नाही राहिले, थोडेसे राहिले आता. तर खूप काम करून जेव्हा त्यांचं एक दिवस येतो फक्त बैलांचा, तर तो म्हणजे बैल पोळा. आणि त्या पोळ्याच्या दिवशी त्याला दिवसभर असा आराम असते, म्हणजे त्या दिवशी त्याला कुठलंही काम सांगितले जात नाही. आणि हा विशेष करून बैलांचा सण असतो. तर एवढे दिवस त्याने जे कष्ट घेतलेले असते आपल्यासाठी, आता तो त्याच्यासाठी स्वतःसाठी काही नाही करत. त्याला फक्त जेवणं खाणं राहणं एवढंच असते, पण तो आपल्यासाठी कष्ट घेतो. मग त्या कष्टाची परतफेड जो बळीराजा आहे तर त्याला तो एक दिवस जो आहे हा बैलपोळा, तर या निमित्तानं ते साजरा करते. तर सर्व माझ्या लाडक्या व्ह्युअर्सना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बैलपोळ्याच्या. तर कशा आहात सर्व? आज आपण म्हणजे आज मी असं शुभेच्छा द्यायसाठीच लाईव्ह घेतला आहे. आणि आज काही विशेष म्हणजे माहिती सांगणार नाही आहे. मला चार पाच कमेंट आल्या. एका ताईची कमेंट होती, कोल्हे ताई म्हणून आहे त्या, तर मी ते कमेंट वाचली की त्यांना माझी व्हिडिओ दिसत नाही. तर मी बरोबर नऊ वाजता माझा लाईव्ह असते आणि मी नऊ वाजता नित्यनियमानं लाईव्हला येते. एखादा दिवस जर जास्त काम असलं किंवा काही, काल आता आशा मीटिंग होती माझी, तर मी काल लाईव्ह घेतला नाही. आणि एक आणखी एक कमेंट आणखी अशी होती की ताई पेपर पाठवा, प्रश्नपत्रिका. तर कसं आहे ना, पूर्ण जर प्रश्नपत्रिका पाठवला तर ते तुम्ही काय करा आणि त्याच्यातूनच पाहू पाहू लिहान किंवा मग म्हणजे कॉपी केल्यासारखं होते. त्याच्यामुळं मी आहे ना फक्त तुम्हाला जे रिकाम्या जागा वगैरे असतात तर त्यास एकच पी डी एफ टाकलं. एक मिनिट, माझे केस व्यवस्थित करते मी. आज मी हे नाही लावलं, काय म्हणते त्याला, स्टँडवर नाही ठेवलं, मा माझ्या हातात आहे. एक मिनिट, मोबाईल माझ्या हातात आहे त्याच्यामुळे कसं. तर स्टँडवर नाही ठेवला आहे मी मोबाईल, हातात धरून आहे माझे मोबाईल, त्याच्यामुळं. हाय दादा, कुठून बोलत आहात आपण? तर आज बैलपोळा या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आली, बाकी काहीच नाही. आज विषय नाही आहे, कोणतेच विषय घेणार नाही आहे मी. तर कशा कशा आहात तुम्ही आणि कुठून बोलत आहात, कुठून मला बघत आहे, तर कमेंट करू शकता. जय भीम सर्वांना. माझे व्हिडिओ आवडतात का? खास करून जे बाबासाहेबाचे शॉर्ट राहते तर ते आवडते का? किंवा बाबासाहेबांची शर्ट असते. आणि बाकी जय भीम गेडामताई. आणि बाकी माझे आशासाठी जे असतात, आशांसाठी माहिती असते, तर मी ते आशांसाठी माहिती देत असते. समजा कामं आणि स्वयंपाक वगैरे सगळ्यांनाच कामं होते. तर आज म्हटलं कशाला यांचे डोके दुखवा विनाकारण माहिती सांगू सांगू, असंच गप्पा गोष्टी करूया आज आपण. तर तुमच्या काय काय कमेंट होत्या तर मला सांगू शकता तुम्ही आज, म्हणजे मग मी बोलेन. आणि त्या कोलेताईला माझा व्हिडिओ दिसते का नाही दिसत बरं? कारण त्या आज खूप त्यांनी कमेंट केल्या, चार पाच कमेंट दिसल्या मला त्यांच्या भरमसाठ, तर की माझा माझा व्हिडिओ दिसत नाही. आता मी नाही केलं तुम्हाला काहीच, कारण मला याच्यावरचं ब्लॉक वगैरे काही असं कळत नाही की याच्यावर ब्लॉक वगैरे होतं आणि मी कशाला करणार आहे कोणाला ब्लॉक वगैरे. तर त्याच्यामुळं माझे व्हिडिओ का नाही दिसत तर तुम्ही कोणाला तरी ज्याला मोबाईल समजते, तर जाणकार असं कोणी असेल तुमच्या इथे, तर तुम्ही त्यांना सांगा की असा असा प्रॉब्लेम आहे, किंवा मला तुम्ही सबस्क्राईब नसन केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. हाय सोनाली ताई, कुठून आहात आपण? कुठून आहात? आणि माझे व्हिडिओ रेग्युलर पाहता का तुम्ही? शेअर पण करत चला. आता कसं आपलं पेमेंटच्या बाबतीत जे होतं, काही काही लोकांचे कमेंट आहे पेमेंटच्या बाबतीत की पेमेंट कधी होणार आहे. तर आता आपले B C M, D C M आणि जेवढे काही कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी आहेत तर ते गेले संपावर आणि संप त्यांचा बेमुदत आहे. असं नाही की धरलं आणि चाललो. आपलं आशाचं कसं, आपण फक्त एकच चेतावणी दिली होती की आम्हाला संप करायचा आहे, तर आपलं पेमेंट लगेच टाकलं त्यांनी. पण सोहम अजाबले, हाय हाय. तर इथे कसं होणार आहे आता, त्यांना जे ऑर्डर द्यायची होती परमनंटसाठी, त्यांना ते परमनंट झाले ना, तर त्यांची अजून ऑर्डर शासन काढली नाही, त्याच्यामुळं ते गेले संपावर. आणि आपले पैसे जरी आले याच्यातून केंद्रातून येऊ किंवा राज्यातून येऊ, आता हे संपावर आहे तर कोण मग आम्ही फक्त सीट करून द्यायचं कामावर राहतो बँकेत. ते इथं थोडासा प्रॉब्लेम येऊ शकते हे संपावर गेल्या कारणानं. जर संप लगेच सुटला काही दिवसानं तर होऊ शकते, नाही तर मग तिथं जे परमनंट कर्मचारी असतात तर त्यांना आदेशित करू शकतात जर तिकडून पेमेंट आला तर. पण त्यांना तेवढी काही माहिती नसते, पण माहीत नाही आता काय होणार. तर मला असं वाटतं की सुटेल लवकर. आता सरकार थोडंसं डेंजर आहे आणि ते काही संप म्हणजे संप करा किंवा आणखी कोणतं काही करा, ते असं आवडत नाही ह्या सरकारने, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे त्या त्यांचा किती संप चालते तर ते मला काही माहीत नाही अजून. तर असो, फक्त पेमेंट झालं पाहिजे आपलं सर्वांचं, कारण की आता सणासुदाचे दिवस आहे. आता गणपती चालू होईल आणि गणपतीनंतर लगेच एकामागं एक एकामागं एक सण आपली महाराष्ट्रातले चालू होतात, त्याच्यामुळं पैशाची सर्वांना आवश्यकता आहे. माझी या मा माध्यमातून जर इतर लोकांना जर शेअर होत असेल सर्वांना, तर शासनाजवळ एवढीच हे राहील मागणी की लवकरात लवकर आशांचं आणि गटप्रवर्तकांचं पेमेंट तुम्ही करत चला, जेणेकरून त्यांना अडचणी येणार नाही. आणि आज एक आज पण युनियनमध्ये एक विषय उठला हा की केंद्राचा आणि राज्याचं जे पेमेंट अटकलेलं आहे त्याच्यासाठी आशाचं काय म्हणजे काय आशाचं काय म्हणत आहे तुम्ही सांगा. आशांचं पण पेमेंट त्याच्याच बाबत बोलत आहे मी. आशा आणि गटप्रवर्तक जे आहे आपण, तर आपलं पेमेंटसाठी की लवकर निघालं पाहिजे, जेणेकरून ते आपल्या कामात पडलं पाहिजे, नाही तर माग मग येऊन काही फायदा नाही आहे. ते म्हणते ना, जोपर्यंत आपल्या जिवंत आहे तोपर्यंत खाऊ घाला, मग मेल्यावर काही कामाची गोष्ट नाही, घास वगैरे टाकून. ते उदाहरण देत आहे मी, तर तेच कंडिशन इथं आहे. तर आता आपल्याला गरज आहे, सणासुदीचे दिवस आहे आणि सगळ्यांना त्या पैशाची गरज आहे, त्याच्यामुळं. अच्छा, एजचं का पासष्ट, तर पत्र दिलं आहे आपण आणि नागपूरवाली जी युनियन आहे त्या त्यांनीसुद्धा दिलं आहे ते, आणि खास म्हणजे आपल्या आपणच दिलं आहे युनियनवाल्यांनी. आता माहीत पडते, पण आता लगेचच्या लगेच तर होत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं तुम्हाला की लगेचच्या लगेच ही कारवाई होत नसते, की आता जर आपण हे जो शासनाचा जी आर आहे साठ वर्षाचा, तर तो खूप दिवसाच्या अगोदर निघालेला आहे आणि आपल्याला असं काही कल्पना नव्हती की ते साठ वर्षापर्यंत आपल्याला करणार आहे म्हणून. म्हणजे आता ऑलरेडी झालेले आहे साठ साठच्या वर, तर त्यांना तर आपण काही वाचवू शकत नाही, त्यांचं काही होऊ शकत नाही. पण समोरच्या ज्या होणार आहे एक दोन वर्षांनं किंवा दोन तीन वर्षांनं, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे आपली जी लढाई आहे ते चालू आहे सध्या. आपण मुद्दे त्याच्यामध्ये मांडलेले आहेत युनियनच्या माध्यमातून पासष्ट वर्षापर्यंतचे. तुमचं म्हणणं हेच आहे ना की आपण किती दीड दीडशे रुपयापासून काम केलं आहे, जे जुन्या आशा आहे त्यांनी, आणि आता लगेच जर पैसे वाढले तर तुम्हाला एकदम साठ वर्षात झाले लगेच काढून फेकणार. तर हा सर्वांचा मुद्दा आहे. तर साहजिकच आहे, सर्वांना असं वाटतं की आपण काम केलं आहे एवढ्या दिवसांनी, हे असं कसं. तर थोडं मलाही वाईट वाटतं त्याबद्दल, कारण खूप दिवसाचं काम क केलं आपण आणि त्या म्हणजे तुटपुंजा मोबदला, खूपच तुटपुंजा, एकदम कमी, म्हणजे असल्या नसल्यातच होता तो काय त्याला समाज. पहिले तर स्वयंसेविकच म्हणा म्हणे. आता आमच्या इथं टी एच ओ मॅडम होत्या आमच्या, तर तुमची पोस्टिंगच स्वयंसेविका या ना नावानं आहे म्हणे, त्याच्यामुळे तुम्ही पैशाचा विशेष काढू नका म्हणे. तर असं ते पहिले म्हणत होते, पण आता कसं सगळं पैशावर इन्सेंटिव्ह आहे, आशांना मानधन चालू झालेलं आहे. तर आता आपण या गोष्टी करू शकतो, नाही का? बरं, जेवण झाले का? पुरणपोळी कोणाकोणा केली सांगा बरं आता. सांगा लवकर, फास्ट कमेंट करा, कोणाकोणा केली पुरणपोळी आणि पाठवा मला. जास्त नाही आवडत, थोडीशीच आवडते गोड, पण पाठवा. पाठवता काय? कसा गेला मग तुमचा पोळा, कसा गेला? जय भीम प्रशिक संस्था, तुमचं नाव सांगा ताई, म्हणजे मला नाव घ्यायला बरं होते ते तुमचं. प्रशिक संस्था म्हणूनच घ्यावं लागते मला. हर्षाली ताई, पाठवून द्या मग. तुम्ही केली ना पुरणपोळी, पाठवून द्या मला. तशी मी पण केली, पण तुमच्या हातची कशी लागते. हाय दीपिका ताई, हाय. अ वे दुसऱ्या दुसऱ्याच्या हाताला वेगवेगळी चव असते ना, म्हणून म्हटलं की सर्वांनी थोडी थोडी एवढली एवढली पाठवून द्या. <laughs> नाही, अशीच पाठवा लागते व्हॉट्सअपवर, सॉरी, यूट्यूबवर पाठवायची. तुमच्या इकडे केली असेल तुम्ही बैलाची पूजा वगैरे, नाही का? माझं जेवण झालेलं आहे आणि मी भात भाजी जेवली, पुरणपोळी केली, पण रात्रीचं नाही जेवत मी पुरणपोळी. उद्या सकाळी जेवणार मी शिळी पोळी ते. रात्रीचं नाही जेवायचं, पचत नाही ना ते. गोड असते ना, जेवढे काही गोड पदार्थ असते आपले, तर ते आपल्याला घातक असते. त्याच्यामुळं रात्रीचं नाही खायचं, दुपारी खायचं नाही तर मग सकाळी खायचं. आज पाठवून द्या, उद्यापर्यंत येते माझ्या घरी, उद्या सकाळी खाईन मग. तुम्ही जे पाठवता ना ते पण उद्याच खाणार मी. बरोबर. आणि मला वाटते आता जे हे पैसे आहे आता या याच्यात जर लवकर नाही आले. आणि एका ताईचे बरे आठवण आली मला, कमेंट केली एका ताईनं की मात्रा ॲपबद्दल तुम्ही माहिती सांगा. तर मात्रा ॲपचं कसं आहे, काल मी ओपन करून बघितलं, त्याच्यात मोबाईल नंबर टाकला आणि आशांचं नाव टाकलं आणि समोर गावाचं नाव वगैरे आणि तालुका आणि जिल्हा. तर जिल्हा टाकायच्या वेळेस आपला जिल्हाच नाही आहे, म्हणजे माझा जिल्हाच नाही आहे अमरावती जिल्हा.
त्याच्यामुळं तुम्हाला कशी माहिती सांगावी मला काही समजून नाही राहिलं. कसं आहे, जर मीच समोर नाही गेली त्या ॲपमध्ये तर तुम्हाला माहिती मी कशी सांगणार? आणि माझं कसं आहे, जे कोणतंही ॲप असलं ना तर मला ते समजलं तर मला त्याचं पुरेपूर तुम्हाला सांगितलं पाहिजे असं मला वाटते. आणि वरवर काय माहिती सांगणार आहे त्याच्यातली, बरं बरोबर. तसं ट्रेनिंग देणार आहे ते आपलं बाकी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, नाशिक, नागपूर असे पाच सहा जिल्हे आहे त्याच्यामध्ये ते चालू झालेलं आहे म्हणते मात्रा ॲप. त्याच्यामध्ये दाखवतं, जिल्ह्याचे नाव दाखवते, पण अमरावती नाव कुठंच नव्हतं. त्याच्यामुळं काल जे आहे मी सुद्धा त्या आशासाठी थोडंसं काल मिटिंग होती तर सांगतो म्हटलं थोडं त्यांना, पण ते त्याच्यामध्ये येत नव्हतं, त्याच्या कारणानं ते राहिलं. तर जेव्हा ते चालू होईल माझ्या जिल्ह्यामध्ये स्वतः, तर मी ते जेव्हा मी स्वतः करेन तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून मी टाकन. तोपर्यंत मी काहीच त्याच्याबद्दल सांगू नाही शकत. आता या महिन्यात होणार आहे म्हणते ते शेवटी शेवटी किंवा पुढील महिन्यात. तर ते पुढील महिन्यात झालं की तुम्हाला पहिले त्याचा व्हिडिओ मी माझ्या शब्दात जसा म्हणजे माझी भाषा तुम्हाला समजते, मला आता माहीत झालं, तर मी त्याच भाषेत तुम्हाला तो व्हिडिओ करून टाकणार याच्यावरती मात्रा ॲपचा. आणि मग ते तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचं आहे. सुरुवातीला तर मोबाईल नंबरच आहे. मात्रा ॲप डाउनलोड केलं की पहिले त्याची प्रोसेस काय आहे की प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि M double A T T R अशी मात्रा म्हणजे हे ॲप जे आहे तर त्याच्यावरती प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यावर त्याच्यावर नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्यावर जे ब्ल्यू कलरचं आहे ते साईनअप म्हणते, तर ते साईनअप करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव येते, नंतर गावाचं नाव येते आणि गावाचं नाव आहे तालुका, जिल्हा. आणि जिल्हा आलं की नंतर जे आहे तर समोर सरकतच नाही, म्हणजे आमचा जिल्हा नाही त्याच्यामुळे ते समोर सरकत नाही. मग मी काय माहिती सांगणार? आता इथपर्यंत मी आली होती तर इथपर्यंत तुम्हाला मी माहिती सांगितली, बरोबर. तर असं ते मात्रा ॲपचं आहे. त्याच्यामुळं थोडं वेट करा, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार <coughs> मात्रा ॲपची पुरेपूर माहिती. आणि पेपरचा मी एकच भाग टाकला, मी जाणीवपूर्वक टाकला एकच भाग, कारण ते कॉफी होणार त्याच्या कारणानं टाकला मी. आणि कसं आहे, मी जर गटप्रवर्तक असून जर तुम्हाला पेपर देत असेल तर बरोबर नाही ही गोष्ट, त्याच्यामुळे मी टाकला नाही. आणि जेव्हा आता समजा पंचवीस सव्वीस तारीख होईल तर पहिले पेपर टाकन मी तुम्हाला समजवण्यासाठी, नंतर त्याची आन्सरशीट टाकन. या वेळचा पेपर एवढा सोपा आहे, एवढा सोपा की खूपच सोपा आहे. म्हणजे काय त्याचे ॲनिमियावर पूर्ण पेपर आलेला आहे, पूर्ण ॲनिमिया. आणि ॲनिमियाचं तुम्हाला चालू आहे, शाळेमध्ये सुद्धा आपण गोळ्या देतो ॲनिमिया मुक्त भारतसाठी. आणि ॲनिमिया मुक्त भारताचा उद्देश काय आहे म्हणजे हिमोग्लोबिनचे वाढ करणे सर्वांमध्ये, नाही काय असेच प्रश्न होते ना काहीतरी, मला वाटते असेच होते प्रश्न.
आणि एन हे जंतनाशक आपण कोणाला देतो ते आलं होतं. जंतनाशक कार्यक्रम घेतो आपण शाळेमध्ये, जे गा म्हणजे शाळेत राहतात ते अंगणवाडीत, तर ते अंगणवाडी सेविका देते, पण जे बाहेरचे विद्यार्थी असतात त्याला आपण देतो, म्हणजे एकोणीस वर्षापर्यंत जे आहे. तर असे काहीतरी प्रश्न होते त्याच्यामध्ये, सोपे सोपे खूप आन्सर होते त्याचेवाले. तुम्ही आता कसं सोडवलं ते काही मला माहीत नाही आहे. तर ज्या जोड्या होत्या त्या मला वाटतं तुम्ही बघितलं असेल कुठेतरी त्याचं उत्तर, आणि मला असं वाटतं की तुम्ही सोडवलं असेल चांगल्या रीतीने, बरोबर. जय भीम विद्या, जेवण झालं का? गोड असते आणि त्याच्यामध्ये चण्याची डाळ असते, तर ते पचन होत नाही लवकरात लवकर. त्याच्यामुळं ते संध्याकाळची खाऊ नका, खायची असेल तर दुपारची किंवा सकाळची खायची. वंदना सोनवणे ताई, प्रशिक संस्था, हा आत्ता मला आठवलं, तुम्ही त्या दिवशी पण नाव टाकलं होतं, सॉरी मला आठवलं नाही, सॉरी. तर काय म्हणत होती मी आणखी? खूप सारे कमेंट आहे, कोण कोणत्या कोणत्या कमेंट आठवत नाही.